प्रेक्षकांनो, pinkichavijayaso या मालिकेमध्ये लवकरच युवराज आणि सायलेंट अण्णा समोरासमोर येणार आहे. पण सुरुवातीला आपण बघतोय बापूसाहेब धनंजयला म्हणत असतात, काय तुमचा हुकमाचा इक्का एकदम कुचकामी निघाला, एक काम धड केलेलं नाहीये, ज्या कामात तरबेज आहे तेही केलेलं नाही त्यानं, ॲक्टिंग तर सोडाच, फुसका फटाका निघालाय नुसता. काय तर म्हणे नाव साय नाद केला तर म्हणे वायलेंट होणार, हत्तीच्या एवढा खर्च केला, एवढं प्लॅनिंग केलं, जशी होती पोझिशन तशीच आहे आपली, कुठे गेला त्याला बोलवा. तेवढ्या तिथे हा सायलेंट अण्णा येतो आणि म्हणतो बापूसाहेब, बापूसाहेब एकदम अग्रेसिव्ह होतात त्याच्यावर. सायलेंट अण्णाला ते म्हणतात, ए बस झाले तुझी नाटकं, काय तर म्हणे बापूसाहेब इथे पिंकी समोर माती खाल्ली तू, आता इथे आमच्यावर इम्प्रेशन मारायला लाग काय तू, काय तर म्हणे व्हायलेंट होणार तू. आता बापूसाहेब त्याला मारायला लागतात, तेव्हा हा सायलेंट अण्णा म्हणतो, अय शांत राहायचं नाही तर हात तोडून हातात देईल तुझ्या. बापूसाहेब म्हणतात, ए कोणाला बोलतोय रे? सायलेंट अण्णा म्हणतो, मी सायलेंट आहे म्हणून सायलेंट आहे, व्हायलेंट झालो ना तर महागात पडल. बापूसाहेब म्हणतात, मी अवकातीवर आलो ना तर तुला तोंड लपवायला जागा ठेवणार नाही मी, नरकातून हुडकून काढीन आणि लई मारीन तुला, काही उपयोगाचा नाही तू, खायला काळन भुईला भार झालाय तू. आता हा सायलेंट अण्णा म्हणतो, ओय शांत बसायचं, अण्णा हातातलं काम पुरं केल्याशिवाय जात नाही, आधी वाजवतो काम मग घेतो बरोबर दाब. बापूसाहेब म्हणतात, तुझ्या तोंडाच्या वाफा दौडू नको, तू काही कामाचा नाहीये. धनंजय म्हणतो, हे बघा एकमेकांशी भांडू नका, त्याने काही उपयोग होणार नाहीये. ए अण्णा, अरे बाबा तुला आजच काम करावं लागेल हे सगळं. हं? तेव्हा धनंजयने असं सांगितल्यावर बापूसाहेब पुन्हा म्हणतात, ए आज रात्रीच काम करायचंय तुला, आणि पिंकीला मार, मग लगेच पैसे देऊ टाक देऊन टाकू तुम्हाला, आणि या घरात नकोय तुम्हाला, लगेच निघायचं पिंकीला मारल्यावर. बापूसाहेब त्याला चल निघ असं म्हणतात. आता हा मनात विचार करतो, लई माज दाखवतोय हा म्हातारा, याच्या वाड्याच्या सोन्याच्या विटा काढतो आणि नाही याच्या वाड्याला भगदाड पाडला तर नावाचा सायलेंट अण्णा नाहीये, म्हणजे याला चोरी करायची आहे सरकार वाड्यावर. पिंकी इकडे या म्हणजे सस्पेंड झालेल्या पोलिसांना भेटतीये. पिंकी त्यांची माफी मागते आणि म्हणते, मी तुमची माफी मागते, अहो बापूसाहेबांनी तुम्हाला सस्पेंड केलं बाहेर आल्यावरती आधी. मग आता ते पोलीस म्हणतात, सरपंच ताई तुम्ही नका माफी मागू, मी सत्याच्या बाजूनेच आहे, मी काय काम करावं तुमच्यासाठी असं वाटतंय तुम्हाला. पिंकी सांगते, धनीनच भयंकर संकटात सापडले, या सगळ्यातनं बापूसाहेबांचाच हात आहे, मला तुमच्या मदतीची गरज आहे, मला मदत कराल का तुम्ही त्यांना शोधायला. आता हे पोलीस म्हणतात, तुम्ही फक्त सांगा काय करायचं आहे. मग आता पिंकी म्हणते, सांगते साहेब तुम्हाला सगळं. पिंकीने सगळं सांगितलंय की कसा सायलेंट अण्णा तिच्या खोलीत आला आणि काय काय झालं. पिंकी त्यांना आता म्हणते, माझी मदत करा इनामदार साहेब. ते म्हणतात, नका टेन्शन घेऊ, मी जरी सस्पेंड झालो असेल तरी माझे खबरी माझ्या संपर्कात आहेत, मी तुम्हाला जी हवी ती मदत करेल. आता पिंकी त्यांना thank you म्हणते. आता इकडे ही मल्ली युवराजच्या प्रेमात पडायला लागली आहे. ती युवराजला बरं करते आणि म्हणते स्वामी, म्हणजे युवराजला तिने बरंच केलंय, त्याची दृष्ट काढते आणि म्हणते किती गोड दिसताय माझे स्वामी, तुमच्या सगळ्या जखमा बऱ्या झाल्या की हो. आणि आता त्याला म्हणते की मी तुमच्यासाठी पेज करून आणते हां स्वामी, आलेच मी. युवराज बिचारा धर्मसंकटात सापडलाय, करावं तर काय करावं, त्या बाईला सोडून जाता येईना त्याला. आता इकडे हा सायलेंट अण्णा दिवसेंदिवस जास्तीच अग्रेसिव्ह होत चाललाय. त्याने तो चाकू घेतलाय आणि असा उशीवर मारत असतो आणि विचार करत असतो की काय करू मी आता, ही बाई सकाळची बाहेर गेलेली अजून आलेली नाहीये. पिंकीबद्दल बोलतोय तो, पण आता तो चाकू काढतो आणि म्हणतो, पिंकी धोंडे पाटील, काल तू वाचलीस पण आज रात्री मी तुला संपवणार म्हणजे संपवणार. उद्याचा सूर्य बघत नसते बघ तू. आता युवराज इकडे झोपेतून जागा झालाय आणि विचार करतोय, बापरे कसलं भयंकर स्वप्न पडले हे, आता तर मी एक सेकंद पण इथे थांबू शकत नाही, माझ्या कारभारणीला माझी गरज आहे, कारभारीण मी येतोय. आता असं म्हणून तो निघत असतो आणि विचार करतो की ही मल्ली तर माझ्यात जास्तीच गुंतत चालली आहे, नाही नाही हे बरोबर नाहीये, काहीही झालं तरी आता आडगाव गाठायचंच आम्हाला. मल्ली तू मला जीवनदान the less, माफ कर मला, तुला न सांगता जातोय पण मला जावंच लागेल. मल्लीने युवराजचा हात घट्ट धरलेला असतो. युवराज तो हात अलगद सोडतो आणि त्याचे कपडे घालून निघायला लागतो. मल्ली गाढ झोपेत असते. पण आता इकडे हा सायलेंट अण्णा पिंकीला मारायचंय म्हणून खूप चिडचिड करत असतो, म्हणजे त्याला राग राग येत असतो. तेवढ्यात छबी येते. मग हा सायलेंट अण्णा म्हणतो, अरे चित्राताई तुम्ही? छबी म्हणते, ॲ चित्राताई, ए बाबा मी छबी आहे तुझी ताईसाहेब. आता लगेच म्हणतो, नाही ते चित्राताई छबीताई ते अचानक आलं माझ्या तोंडात. छबी म्हणते, आलं आलं माझ्या लक्षात आलं, चार दिवस बायकोसोबत फिरून आला की आमची नावं विसरलात ना तू. आता पिंकी येते तेवढ्यात, तेव्हा छबी म्हणते, पाय तुझा नवरा मला छबीताई म्हणतोय. चार दिवस काय फिरून आलात तुम्ही, तुझ्या धन्याला तर कारभारणीशिवाय काही दिसतच नाहीये, सांभाळ बाई तुझ्या धन्याला. असं म्हणून आता छबी निघून जाते. आता हा सायलेंट अण्णा पिंकीकडे बघून हसायला लागतो, म्हणजे स्माईल देतो गोड. मग पिंकी म्हणते, माझ्याशिवाय करमत नव्हतं का? आता हा सायलेंट अण्णा नुसता हा म्हणतो. मग पिंकी म्हणते, आलेस हा फ्रेश होऊन. पिंकी फ्रेश होण्यासाठी म्हणून जाते. आता इकडे आपला युवराज त्याचे त्याचे कपडे घालतो आणि निघायला लागतो. त्याला चालता नाही येते प्रॉपर म्हणून त्याने काठी घेतली आहे. आता युवराज निघालेला असताना पार्वती अम्मा त्याला बघतात आणि आता युवराज पार्वती अम्माची माफी मागून घेतो. आधी तर म्हणतो, अम्मा तुम्ही छान दाखवलंय प्रेक्षकांनो, आज थोडासाही व्हिडिओ स्किप करू नका. आता पार्वती अम्मा म्हणतात, मला तर वाटलं होतं तुम्ही इतरांपेक्षा वेगळे असाल, पण तुम्ही इतरांसारखेच भ्याड आणि कृतज्ञ असाल असं वाटत नव्हतं बघा मला. आता युवराज म्हणतो, हे बघा वल्ली मल्ली साठी मला सहानुभूती वाटते, पण आमच्या कारभारणीचा जीव धोक्यात आहे हो, आम्ही असं इथे नाही थांबू शकत, म्हणजे मला तिच्या उपकाराची जाणीव आहे. मग पार्वती अम्मा म्हणते, तुम्हाला ठाऊक असते ना मल्ली तुम्हाला सायलेंट अण्णा समजतीये हो, तुम्ही निघून गेलात तर पार ती को तुम्ही निघून गेल्यावर ती पाल कोलमडून जाईल बघा, तुम्ही तिला असं न सांगता जाणार की का हो? जा तुमच्या बायकोच्या डोळ्यात डोळे घालून सांगा की तुम्ही एक भ्याड माणूस असता म्हणून की हो. आता युवराज म्हणतो, अम्मा तुम्ही म्हणत असाल तर मी इथे थांबतो, पण आम्ही जितका काळ इथे थांबलो ना ती तितक्यात आमच्यात गुंतत चालली आहे. म्हणजे आत्ता तर त्या माझ्या शेजारी झोपल्या होत्या माझा हात हातात घेऊन. युवराज आणि पिंकी किती संस्कारी आहेत ना दोघं जण. पिंकी सुद्धा लगेच आता तिची रूम बदलते. प्रेक्षकांनो बघा काय होतंय ते. आता पिंकी फ्रेश होऊन येते तेव्हा विचार करते, या माणसाच्या मनात नेमकं चाललंय तरी काय, शोध लावावाच लागेल या माकडाला हाताशी घेऊन मला माझ्या धनींचा शोध लावावाच लागेल. धनींपर्यंत पोहोचायचं असेल तर हाच एकमेव मार्ग आहे. जोपर्यंत माझ्या धनींचा पत्ता लागत नाही ना तोवर मी याच्याशी गोड गोड बोलून माहिती काढायला हवी. आता आधी तर सायलेंट अण्णा असा रागाने बघतो पिंकीकडे आणि मग म्हणतो, कुठे हरवलायत कारभारीन? पिंकी म्हणते, अहो कुठे नाही, मिस करत होतात की काय मला, अजून झोपलं पण नाहीत तुम्ही. आता लगेच हा सायलेंट अण्णा म्हणतो, झोपणारच होतो मी. पिंकी म्हणते, लई काळजी वाटते ना धनी तुम्हाला माझी, किती क्यूट आहात ना तुम्ही. आता हा सायलेंट अण्णा म्हणतो झोपा ना तुम्ही. पिंकी म्हणते मला ना तुम्हाला महत्त्वाचं सांगायचं आहे, मी ना आजपासून छबिताईच्या रूममध्ये शिफ्ट होणार आहे. आता हा सायलेंट अण्णा म्हणतो का, काय झालं अचानक असं काय? पिंकी म्हणते धनी आता सगळं नीट होते की नाही, तुम्हीच म्हणालात आपण बाळासाठी प्रयत्न करू, मोठ्या डॉक्टरांकडे जाऊ, म्हणून मी देवी आईचं व्रत करायचं ठरवलं आहे. त्या व्रतानुसार आजपासून पंधरा दिवस आपण दोघं असं नवरा बायको म्हणून नाही राहू शकत, आपण लांब राहायचं एकमेकांपासून. युवराज म्हणतो मग इथेच या खोलीत खाली झोपा ना. पिंकी घाबरते आणि म्हणते नको नको, एका रूममध्येच आपण असे झोपलो तर नवरा बायको म्हणूनच राहू ना, असं नाही चालणार ते. सायलेंट अण्णा म्हणतो मग उद्यापासून व्रत करा, आज राहू दे ते व्रत वगैरे. हा पिंकी म्हणते अहो असं कसं धनी, मी उद्यापासून नाही आजपासूनच व्रत करायचं ठरवलं आहे, मी झोपते आजच्या दिवस छबितांच्या खोलीत, थोडे दिवस सहन करा ना धनी माझ्यासाठी, धनी आपल्या बाळासाठी तरी सहन करा प्लीज. आता लगेच पिंकी सामान पॅक करायला घेतीये. सायलेंट अण्णाला काहीच बोलता येत नाही आहे, पिंकीने एवढं बळजबरी प्लीज प्लीज केलं आहे म्हणून, पण आता त्याचा संताप संताप होतोय आणि पिंकी त्याला अशी ऑब्झर्व करतीये. आता इकडे पार्वती अम्माने युवराजला धर्मसंकटात टाकलंय. पार्वती अम्मा देवाला प्रार्थना करतात, देवा नुसता बघत राहा, नुसता बघत राहा तू, एवढीशी पण दया नाही का रे तुला मल्लीची, एवढी सोन्यासारखी पोर पण कमनशिबी, वयात आली नाही तर त्या अण्णानं तिला पळून आणली. आता कुठे तिला कोणी आवडू लागलं होतं, तिची काळजी घेणारं तिला भेटलं होतं, असं कोणी तिला वाटत होतं. पण आता तिला कसं समजवू की ती ज्याला नवरा समजते तो दुसरीचा नवरा असतो. जा जा बाबा तुम्ही एक क्षणभरही थांबू नका तुम्ही इथे. समजवीन माझ्या मल्लीला की तुम्ही तिचा अण्णा नसते ते. पार्वती अम्मा तर रडायला लागते, पण मल्लीने हे सगळं ऐकलंय. मल्ली म्हणते पार्वती मी सगळं ऐकलंय. मल्ली आता पार्वती अम्माच्या गळ्यात पडून रडायला लागते. तेव्हा युवराज म्हणतो मल्ली रडू नका, हे बघा आम्ही तुमचा चांगला नवरा नाही होऊ शकत, पण आम्ही तुमचा चांगला मित्र होऊ शकतो, तुम्ही चला आमच्याबरोबर, तुम्ही इथे राहिला तर अण्णा तुमचं छळछळच करेल ना, आम्ही आणि आमची कारभारीण मिळून तुमच्यासाठी चांगला मुलगा शोधू, तुमचं लग्न होईपर्यंत तुम्ही आमच्यासोबत राहा, आमच्या कारभारीण तुम्हाला बहिणीची माया देतील. आता पार्वती अम्मा म्हणते मल्ली खरं बोलत असतात ते, जा तू त्यांच्याबरोबर म्हणते मी, मी तूच म्हणतेस ना हे प्रेमळ आहे ते, अगं तुझं नशीब बदललं म्हणूनच देवाने ह्यांना पाठवलंय बघ, ते तुझी खूप काळजी घेतील बघ, मी इथे कोणाला थांग पत्ता लागू देणार नाही बघ, तू कुठे गेली असते कोणाला नाही सांगणार बघ, जा तू त्यांच्याबरोबर. आता युवराज म्हणतो विश्वास ठेवा माझ्यावर, मी तुम्हाला त्रास होऊ देणार नाही, तुम्ही आमचा जीव वाचवलाय, आम्ही तुम्हाला काहीच त्रास होऊ देणार नाही, आमच्यावर खरंच विश्वास ठेवा. आता ही वल्ली थोडा विचार करते आणि वल्ली तयार होते. आता पार्वती अम्मा म्हणते एवढ्या रात्री नका निघू, सकाळच्याला जा.
साहेब, मल्लीला मी माझ्या पोटच्या पोरीसारखं सांभाळलंय हो, आता हिची जबाबदारी तुमची आहे, सांभाळा माझ्या पोरीला, काळजी घ्या तिची. आता मल्ली पुन्हा एकदा पार्वती अम्माला बिलगून रडायला लागते. पार्वती अम्मा तिचे लाड करते आणि आता पार्वती अम्मा निघून जाते. मग आता मल्ली युवराजला म्हणते, मी उद्या सकाळी जायची तयारी करते. अरे देवा, आता ह्या युवराजला दोन दोन बायका होतात की काय, अवघड आहे पुढे सगळं. पण प्रेक्षकांनो, आता जे काही व्हायचं ना हे सगळं रात्रीतूनच कांड होणार आहे. आता पुढे आपण पाहतोय पिंकी आली आहे छबीच्या खोलीत आणि रडायला लागते. छबी म्हणते, अगं पिंकी काय झालं तुला रडायला, बैस बरं इथे खाली. अगं काय अशी बॅग बिग घेऊन का आली आहेस तू माझ्या खोलीमध्ये, तुझं आणि युवराजचं तर मस्त चाललंय ना आता, बस बरं इथे खाली, काय झालं ते सांग मला. अगं काय झालंय, ती खूप प्रश्न विचारत असते छबी तिला. छबी म्हणते, तुझं आणि युवराजचं भांडण झालंय का, मी बोलू का युवराजशी? पिंकी रडते आणि म्हणते, धनी ते माझे धनी नाही आहेत छबीताई. छबी म्हणते, काय अगो काय बोलतेस तू हे सगळं? पिंकी म्हणते, हो छबीताई, ते माझे धनी नाही आहेत, तो कोणीतरी भाडोत्री गुंड आहे जो माझ्या धनींसारखाच दिसतो, अगदी सेम टू सेम. आणि आता पिंकीने सगळं काही सिक्वल सांगितलंय की त्या रात्री अशा पद्धतीने तो केक खात होता, असा त्याने चाकू आणला होता आणि माझ्या तेव्हाच लक्षात आलं की हा माझा धनी नाही आहे. आता छबी म्हणते, अरे बापरे पिंकी, हे तर सगळं खूप भयंकर आहे, आता गं काय करायचं? पिंकी म्हणते, छबीताई आपल्याला काही झालं तरी धनींना शोधावं लागेल आधी. छबी म्हणते, चल मग आपण त्या भाडोत्री गुंडालाच जाऊन विचारू ना, त्याला चांगला जाब विचारू म्हणजे तो बोलायला लागेल पटापटा. पिंकी म्हणते, नाही नाही छबीताई, आपल्याला असं करून चालणार नाही आहे, माझा असा डाऊट आहे की हे सगळं बापूसाहेबांनीच केलं आहे आणि या सगळ्याच्या मागे ना बापूसाहेबांचाच हात आहे. अरे देवा, प्रेक्षकांनो इथेच त्यांनी रिव्ह्यू पूर्ण केला आहे. पण आता पिंकीने हे जे काय सांगितलंय ते छबी नक्की धनंजयला सांगेल. पण आता या सायलेंट अण्णाने चांगलाच गेम केला आहे. तो आता रात्री उठलाय, म्हणजे उद्या दाखवणार आहेत ते, आणि आता तो चोरी करायचा प्रयत्न करतोय. त्याने बापूसाहेब आणि सुशीलाबाईंना झोपवलंय काहीतरी औषध देऊन. आता पिंकी येते आणि त्याला पकडते रेड हँड आणि म्हणते धनी. पण प्रेक्षकांनो काय वाटतं तुम्हाला, सायलेंट अण्णा पकडला जाईल का, तो पिंकीला मारेल का? खूप सारे प्रश्न आहे, पण बघत राहा pinkichavijayaso आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हं, धन्यवाद.